नमस्कार मित्रांनो, आपण यापूर्वीही लिखाण कसं करावं या संदर्भात अनेकदा आपण भेटलो आहोत आणि मला तुमच्या सगळ्यांचे आभारही मानायचे आहेत, कारण लिखाण कसं करावं हे जे आपण सदर चालवतो या यामध्ये आपल्याला आपण नेहमी मला खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्यात आणि त्यामुळेच माझंही धाडस वाढलेलं आहे आणि वेगवेगळे विषय लिखाणाच्या संदर्भात घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतो आहे. सगळ्यात अगोदर मला एक गोष्ट सांगायला आवडेल की यामध्ये मी अगदी मास्टरकी प्राप्त केली अशातला भाग नाही आहे, परंतु मी एक लेखक आहे आणि माझे अनेक कादंबऱ्या, कथा, कविता, पुस्तकं प्रकाशित केलेले आहेत आणि मला असं वाटतं की माझ्यासारखे अनेक लोक आहेत की ज्यांना लिहायचं आहे, ज्यांना लिहायची आवड आहे, पण त्यांना प्रश्न पडतो की आपण कसं लिहावं. आणि यासाठी थोडासं मला जे काही कळलं आहे ते की कदाचित ते पूर्ण हत्ती न नसेल, पण जे काही मला जाणवलं आहे, जे काही कळलं आहे ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आहे. आणि शेवटी लिखाण हे जे स्किल आहे, हे जे कौशल्य आहे, हे सरावाने विकसित होत जातं असा माझा अनुभव आहे. म्हणजे आज मी समजा तुमच्याशी दिवसभर बोललो आणि तुम्ही काही लिहिण्याचा प्रयत्न केला नाही तर निश्चितपणे तुम्हाला गोष्टी लिहिणं अवघड जाईल किंवा लिहिता येणार नाही. तर त्यामुळे आपण जे काही चर्चा करतो, जे काय आपण बोलतो, त्यातून आपण दहापैकी एक दोन गोष्टी जरी घेतल्या आणि आपण थोडासा सराव करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपण चांगलं लिहू शकाल. आता मी अगोदरच्या काही व्हिडिओजमध्ये कथा, कादंबऱ्या, कविता या संदर्भात बोललो. आज थोडंसं मला वाटतं की आपण एक वेगळा विषय घेऊया. तो विषय आहे स्फुट लेखन. आता स्फुट लेखन म्हणजे काय, तर हा एक ललित लेखनाचा, गद्य ललित लेखनाचा एक उपप्रकार आहे आणि एक छोटासा किरकोळ किंवा आपण ज्याला ज्या असं म्हणू की फुटकळ आपण जे गद्य गद्य ललित लिखाण करतो त्याचा हा एक प्रकार आहे. आणि या संदर्भात बोलायचं झाल्यास याला आपण लघु निग निबंधही म्हणू शकतो. यामध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक अशा विषयावरती आपण स्फुट लेखन करू शकतो. स्फुट लेखन हा याचा जो आवाका आहे हा छोटा असतो, पण यामध्ये आपल्याला बऱ्याच काही गोष्टी सांगता येतात. त्यामध्ये विचार असतात, त्यामध्ये माणसं असतात, व्यक्ती म व्यक्तिमत्व असतात. तर अशा पद्धतीने आपण हे स्फुट लिखाण मासिक, वर्तमानपत्रे, नियतकालिके यामधून आपण प्रकाशित करू शकतो. आता खरं पाहिलं तर या सगळ्या गोष्टी राहिल्या नाहीत. आता आपल्याकडे समाज माध्यमं खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी फेसबुक आणि अनेक जे काही माध्यमं आहेत, ट्विटर्स आहेत किंवा यूट्यूब आहे, अशा विविध ठिकाणी तुम्ही स्फुट लिखाण करू शकता. वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही लिहू शकता. कथा, कादंबऱ्या, नाटके, चरित्र आणि कविता या सगळ्यातून लेखक आपला एक विचार मांडत असतो. लेखकाला जे काही जाणवलेलं असतं ते तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसाच प्रकार आपल्याला या स्फुट लिखाणाच्या माध्यमातून आपण करत असतो. पण स्फुट लिखाण म्हणजे कथा नाही, स्फुट लिखाण म्हणजे कादंबरी नाही आहे. अगदी स्फुट लिखाण म्हणजे एक लेख आहे असे म्हणता येणार नाही, हा एक वेगळाच प्रकार आहे. अशा लेखातून लेखकाचे वैयक्तिक मत स्पष्ट मांडले जाते आणि त्यामुळेच त्याला खास यास स्फुट लेखन असं संभव म्हणतात. मराठी ललित गद्यात आपण पाहिलेलं असतं की प्रवास वर्णन आहे, प्रवास वर्णने असतात, प्रसंगचित्रे असतात, व्यक्तिचित्रे असतात, भावचित्रे असतात, विनोदी लेखन असतं, वैचारिक लेखन असतं. तर हे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या मांडण्यासाठी आपल्याला स्फुट लेखनाची मदत घेता येणं शक्य आहे. तर मित्रांनो, एक स्फुट लेखनाचं मी एक लिहिलेला एक छोटासा आपण ज्याला प्रकार म्हणू किंवा एक मथळा म्हणू शकतो, तो लिहिण्याचा प्रयत्न केला. तो निश्चितपणे मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि यातून आपल्याला काय वाटतं हे आपण याच्याबद्दल बोलू शकतो. एक कार्यकर्ता म्हणून माझी एक छोटीशी, ज्याला आपण कथा तर म्हणू शकत नाही, पण आता जसं मी चर्चा केली की हा एक स्फुट लेखनाचा प्रकार आपण म्हणू शकतो, तसा हा प्रकार आहे. मी वाचून दाखवतो आपणास. कार्यकर्ता तो आला तशी ती उभी राहिली. दरवाजात उभी राहून ती त्याचीच वाट पाहत होती. तो सकाळपासून बाहेरच होता. लग्न होऊन बरीच वर्ष झाली होती, त्यामुळं त्यामुळे तिला आता हे सरावाचं झालं होतं. दुपारी त्याने काही खाल्लं की नाही हा विचार तिच्या मनात येऊन गेला, कारण तिला माहीत होतं नाक्यावर उभं राहून चहा पिणं, चळवळीच्या गप्पा मारणं, घडणाऱ्या अन्यायाच्या विरोधात मोर्चा किंवा आंदोलनाची तयारी करताना तो तहानभूक विसरायचा. तिला काळजी वाटायची, पण त्याला इलाज नव्हता. तो वस्तीतील एक महत्त्वाचा कार्यकर्ता म्हणून लोक त्याला ओळखायला लागले होते. तो पदवीधर असूनही नोकरी करायचे त्याने नाकारले. एका मासिकासाठी तो लिहायचा, त्यातून काही पैसे मिळायचे आणि त्याचबरोबर इतर काही वैध मार्गाने केलेल्या कामाचे त्याला थोडेफार पैसे मिळायचे. त्यात त्याचे घर चालायचे, पण खूप चांगलं चालायचं असं म्हणणं धाडसाचं ठरेल.
आता ही ही जी कथा, ही जे हे जे स्फुट लिखाण आहे यामध्ये एक प्रसंग मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे. पण या प्रसंगामध्ये तो कार्यकर्ता, त्याची पत्नी आणि त्या दोघांच्या संवादातून कार्यकर्त्याचं जीवन कसं असतं हे सांगण्याचा प्रयत्न केला. हे फक्त एक किंवा दीड पानाचं लिखाण आहे. आता मी पुढचं काही जास्त वाचत नाही आहे, पण या दीड पानामधून तुम्हाला त्याची जी लाईफस्टाईल आहे, जीवन पद्धती ज्याला म्हणतो आपण, ती जीवन पद्धती यातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं स्फुट लिखाण करा आणि निश्चितपणे आपण संवाद साधूया. तुम्ही लिहायला सुरुवात तर करा, ज्या काही अडचणी येतील त्या आपण चर्चा करून आपण त्यातून मार्ग काढूया. तर आज मी स्फुट लिखाणाबद्दल एवढंच बोलतो आणि पुन्हा भेटूया आणखी काहीतरी नवीन घेऊन. आणि आपला मूळ हेतू आहे लोकांनी लिहिलं पाहिजे, भरपूर लिहिलं पाहिजे आणि त्यासाठी आपण एकमेकांचं सहकार्य करूया, एकमेकांना समजून घेऊया. धन्यवाद.